हर महादेव. तर कसे आहात सगळेजण? तर अनु इथं काय करते बघा, स्वतःच्या हाताने जेवण करते तिच्या मावशीसोबत. खूप छान असं खूप छान वाटलं आणि मनात विचार आला की किती मोठे होतात ना पोरी लवकर लवकर. असं एवढीशी होती माझ्या हातात Anvi आणि आज स्वतःच्या हाताने जेवण करते. आणि तिचा मामा तिला ओरडत होता, बघा कशी करते, मग किती छान बोलते. खूप बोलते आता, खूप म्हणजे खूप बोलते. मला खूप छान वाटलं ती स्वतःच्या हाताने जेवण करत होती. असं मनात विचार आला की ती लवकर मोठ्या होतात पोरी.
लड़ाई है, इसमें हम सब तुम्हारे साथ रहेंगे, ढाल बन के, जवान बन के।
Anuda bye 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 Anuda.
तुम्हारे लिए अगर मरना भी पड़ा तो we are ready.
Anuda bye. <laughs> Anuda bye bye bye.
I always be there for you, always. My son.
Anuda bye bye. Anuda bye
रो लो लेकिन
bye. Anuda
निघ निघ भाग.
bye. Anuda bye
ये सब तो हमारी टीम देख
bye.
निघ निघ म्हणा, निघ निघ निघ
Anuda bye bye. Anuda
जिसने हमें पैसा दिया है उसको
निघ.
bye.
लगेगा कि भाई की मौत ने हमें कमजोर कर दिया, हमारे ऊपर से भरोसा उठ जाए, काम खत्म करते हैं।
Anuda bye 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 कर bye.
जी सर.
Anuda bye
You have received your money. अब मेरा जो आपको आएगा हमारी नई सिस्टम के लीडर का
bye Anuda bye Anuda.
तो गाईज, अशा प्रकारे वांग्याची भाजी कशी दिसतीये मला सगळा कमेंट करून. मी ऑनलाईन एक हे बघितली होती रेसिपी, तशी केलेली आहे. बघू आता ह्याची टेस्ट कशी, मी तुम्हाला सांगते थोड्या वेळाने. तर चला अनु काय करते बघते आता मी. अनु बघा काय करते. तर स्वयंपाक करत असताना अनुचा असा राडा असतो आणि असा राडा असतो. हे सायकल कुठं फेकली, ते कुठं गेलंय, हो का तिथं पसारा, हिथं हे काय असा पसारा चालतो. ते पडल त्याच्यावर, कसं उभी राहिली तू, घे ते. असा पसारा असतो. कसं स्वयंपाक करायचा तुम्ही सांगा, कसे स्व स्वयंपाक करायचे, कसं शांत बसायचं, जरा आराम भेटत नाही. एवढा सगळा पसारा केला या पोरीनी, काय करायचं हां. आणि लय आम्हाला मोकळा वेळ असतो ना, असंच आहे रोजचं, असंच आहे स्वयंपाक करताना या पोरीचं. हां हां प्री पी ना तू फ्रूट. नंदी पिती नाही पित ते पडत तुझ्या पायानी, तिथं कुठं घालती तू, ऐकतच नाही नमुना. चला का आता आवरू दे मला. चला मी आवरल्यावर दाखवते तुम्हाला आता.
बॉबी.
कुठे आहे बॉबी?
बॉबी.
नको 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 नको. खाली खाली ठेव, नाही तर मारीन धरून मी लय. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, पटकन खाली ठेव. चप्पल खाली ठेव. चपलीने मारते का थोबडे? खाली ठेव. कशाला पाहिजे? कच्ची बॉबी नाही खात. बॉबी बॉबी करते. चप्पल ठेवती का नाही? टाक खाली. अटकली चप्पल आता. कच्ची बॉबी मागती. मी नाही काढत. आराम मारीन धरून लय. ठेव ना खाली. चल, मी आता चालले भांडे घासायला, तू बस. काय का नाही? चल, मी भांडे घासते. हा जुगडी, काय चप्पल दे मला घालायला. चल, तिथं गार लागतं मला. दे दे, ती पण दे. दुसरी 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 कुठे आहे? हाय अनु, हाय. गंदा हाय. हात नको लावू कांद्याला. टाक खाली, टाक. छी छी, तूच पुस. तुला कळत नाही का? चल, काम करते हा मी. हा, काम करते, भांडे घासते. हा हा हा, भांडे, हा भांडे. ठेवू का?